आठही पक्षांनी विश्वासघात केला, वंचितांना न्याय देण्यासाठी स्वराज्य शक्ती सेना रणांगणात. परभणी दी महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या सत्ताधारी आणि विरोधी पक्षांमध्ये घोळ सुरू असताना स्वराज्य शक्ती सेना पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष करुणा मुंडे यांनी थेट आठही प्रमुख राजकीय पक्षांवर हल्लाबोल केला आहे. त्यांचा स्पष्ट आरोप आहे की मागील सत्तर वर्षांमध्ये यापैकी एकाही पक्षाने महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाला न्याय दिला नाही. मूलभूत सुविधांसाठी संघर्ष, घोटाळ्यांवर पडदा. करुणा मुंडे यांनी राज्यातील विदारक वास्तव मांडताना म्हटले, शहरी आणि ग्रामीण भागातील जनता आजही नाली, कचरा, रस्ता आणि पाणी यांसारख्या मूलभूत सोयी सुविधांसाठी संघर्ष करत आहे. त्यांनी सत्ताधारी आणि विरोधकांच्या राजकारणावर कठोर टीका केली. सध्या महायुतीचे सरकार असले तरी ते महाविकास आघाडीच्या घोटाळ्यांवर पांघरूण घालते, तर महाविकास आघाडी सत्तेत असताना महायुतीच्या नेत्यांचे घोटाळे दडपले जातात. या सत्तेच्या सारीपाटात सर्वसामान्य जनतेचा विचार करणारा कोणीच नाही. स्वराज्य शक्ती सेना देणार सक्षम पर्याय. या पार्श्वभूमीवर राज्याला खऱ्या अर्थाने प्रामाणिक आणि सक्षम पर्यायाची गरज असल्याचे मत मुंडे यांनी व्यक्त केले. स्वराज्य शक्ती सेना पक्षाच्या माध्यमातून वंचित घटकांना न्याय मिळवून देणे. लढाई. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पक्ष स्वबळावर लढवणार. राज्यातील आठही पक्षांनी जनतेचा विश्वासघात केला आहे. आम्ही जनतेचा बुलंद आवाज बनून खऱ्या अर्थाने स्वराज्य स्थापनेसाठी लढा देऊ, असे आव्हान करुणा मुंडे यांनी दिले आहे.
होती. सबसे पहले मैंने बोला कि जो खासदार है उसका पूरा जिन जिन के मर्डर करे हैं, जिन जिन के पोस्टमार्टम रिपोर्ट आपकी और हमारी नहीं बदली जाती है. हम जैसे साधारण लोगों की पोस्टमार्टम रिपोर्ट नहीं, हाँ मेरी बदल सकते हैं, पर किसी की भी साधारण व्यक्ति की पोस्टमार्टम रिपोर्ट कोई नहीं बदलेगा. और हेल्थ सर्टिफिकेट, तो उसके ऊपर सबसे पहले मैंने अपना ओपिनियन दिया है की जो है खासदार साहेब की पुरी सखोल चौकशी व्हायला पाहिजे, पण बी जे पी करणार नाही, पण आम्ही त्याच्यासाठी उभे आहे. आणि काल परळीमध्ये पण आमच्या खूप मोठं आंदोलन आहे.